नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, पवित्र पोर्टलवर एक अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे. त्यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा काय आहे सूचना आहे. शैक्षणिक संस्था व्यवस्थापनासाठी सूचना. मुलाखतीसह पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जाहिरातीतील रिक्त जागांसाठी उमेदवारांच्या मुलाखती व अध्यापन कौशल्यासाठी शिफारशीबाबत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. मुलाखतीसह पदभरतीला पर्याय दिलेल्या शैक्षणिक संस्थांना उमेदवारांचे मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी चाचणी परीक्षेतील गुणवत्तेनुसार सर्वसाधारण गुणवत्ता अटी यादी दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुलाखत अध्यापन कौशल्य यासाठी कार्यवाही व्यवस्थापनाकडून करण्यात दिनांक 9 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 असा देण्यात आलेला कालावधी संपुष्टात आला आहे. सदर मुलाखत हे व अध्यापन कौशल्यानंतर निवडलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी निवड प्रक्रियेतील प्रशासकीय कार्यवाही करण्यासाठी पोर्टलवरील आवश्यक नोंदी पूर्ण करणं आवश्यक आहे. यासाठी शैक्षणिक संस्था व्यवस्थापनावरील मुलाखत व अध्यापन कौशल्यानंतर पोर्टलवर गुणदान निवड प्रतीक्षाधीन यादी आवश्यक नोंदणी करण्यासाठी दिनांक 7 सप्टेंबर 2023पर्यंत पोर्टलवर सुविधा देण्यात आली होती. परंतु पोर्टलवरील निवड प्रक्रियेची कारवाई पूर्ण करणे व निवड केलेल्या उमेदवारांना शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेची कागदपत्र तपासून घेणे ही कारवाई पूर्ण करण्यासाठी अजून कालावधी देणे आवश्यक आहे. वरीलप्रमाणे कारवाई पूर्ण करण्यासाठी दिनांक 13 सप्टेंबर 2024पर्यंत मुदत वाढवण्यात येत आहे. पवित्र पोर्टलवरील निवड प्रक्रियेची पूर्ण माहिती नोंद केल्यानंतर व निवड झालेल्या उमेदवारांच्या शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेचे कागदपत्र शिक्षणाधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतर संस्था स्तरावरून प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करता येतील. मुलाखतीसह या प्रकारातील मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठीच्या नोंदी दिनांक 13 सप्टेंबर 2024 नंतर व्यवस्थापनावरून करता येणार नाही, त्याची नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडसेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.